एक वाटी साबुदाणा वापरून तेलात टाकताच दुपटीने फुलणाऱ्या, तोंडात टाकताच जिभेवरती विरघळणाऱ्या, पांढऱ्या शुभ्र खुसखुशीत वर्षभर टिकणाऱ्या उपवासाच्या साबुदाणा रिंग्स आज आपण बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सहित शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम उपवासाच्या साबुदाणा रिंग्स बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवला होता. तर इथे मी तुम्हाला जी वाटी दाखवली आहे त्या वाटीने मी साबुदाणा मोजून घेतला होता. या साबुदाण्याचे वजनी प्रमाण म्हणाल तर शंभर ग्रॅम इतके आहे. तुम्ही ते पाहू शकता, रात्रभर साबुदाणा भिजवून घेतल्यानंतर हा साबुदाणा जो आहे तो दुपटीने असा फुलला गेला आहे. तर इथे जर तुम्हाला साबुदाणा रिंग्स जास्त प्रमाणात बनवायच्या असतील तर तुम्ही इथे साबुदाण्याचे प्रमाण वाढवू शकता. साबुदाणा भिजवण्यासाठी इथे मी एक वाटीला दीड वाटी इतके पाण्याचे प्रमाण वापरले होते. तर पाहू शकता, मस्त असा मोकळा मऊ सुटसुटीत आपला साबुदाणा भिजून तयार आहे. साबुदाणा इथे दाखवल्याप्रमाणे अशाच प्रकारे मऊसूत होईपर्यंत भिजवून घ्यायचा आहे. आता हा भिजवलेला सर्व साबुदाणा जो आहे तो मी थोडा थोडा मिक्सरमध्ये वाटून याचे बॅटर तयार करून घेणार आहे. साबुदाण्याचे बॅटर तयार करण्यासाठी इथे मी मिक्सरचे छोटे पॉट वापरत आहे, जेणेकरून बॅटर जे आहे ते एकदम फाईन असे आपले वाटले जाईल. तर आता या मिक्सरच्या पॉटमध्ये मी थोडा थोडा साबुदाणा ॲड करून घेतला आहे. साबुदाणा ॲड केल्यानंतर यामध्ये अगदी पाव कप पाणी ॲड केले आहे. पाणी ॲड केल्यानंतर आता हा साबुदाणा जो आहे तो मध्ये मिक्सरमध्ये मी फिरून अशा प्रकारे इथे एक बॅटर तयार करून घेतले आहे, पाहू शकता. तर साबुदाण्याचे बॅटर आपल्याला ज्या भांड्यामध्ये शिजवायचे आहे त्याच भांड्यामध्ये हे बॅटर काढून घ्यायचे. तर इथे मी सर्व साबुदाणा जो आहे तो थोडा थोडा वाटून घेऊन अशा प्रकारे इथे याचे बॅटर तयार करून घेतले आहे. तर पाहू शकता, इतपत असे घट्ट बॅटर तयार करून घेतले आहे. तर पाहू शकता, एकदम फाईन असे आपले साबुदाण्याचे बॅटर इथे मी तयार करून घेतले आहे. यामध्ये एकही साबुदाण्याचा कण शिल्लक राहता कामा नये. तर आता हे साबुदाण्याचे बॅटर जे आहे यामध्ये मी पाणी ॲड करून घेत आहे. तर इथे आपण एक वाटी साबुदाणा घेतला होता, त्यासाठी मी सेम त्याच वाटीने दोन वाट्या इतके पाणी या साबुदाण्याच्या बॅटरमध्ये ॲड करून घेत आहे. तर ही प्रोसेस जी आहे ती आपल्याला गॅसवर न करता खालीच करायची आहे. गॅसवरती जर ही तुम्ही प्रोसेस केली पाणी मिक्स करण्याची तर याच्या गुठळ्या होतात. तर इथे पाहू शकता, सर्व पाणी जे आहे ते व्यवस्थित असे मिक्स करून इथे मी एकदम पातळ असे हे साबुदाण्याचे बॅटर जे आहे ते तयार करून घेतले आहे. आता या बॅटरमध्ये ॲड करत आहे सर्वात शेवटी मीठ. तर मीठ इथे आपल्याला सर्वात शेवटी ॲड करायचे आहे, जेणेकरून आपल्याला मिठाचा अंदाज येईल एकूण बॅटरसाठी.
तर अशा प्रकारे साबुदाण्याचे बॅटर इथे तयार आहे. आता हे शिजवून घेऊयात. त्यासाठी इथे मी गॅस चालू करून कढई गॅसवरती ठेवली आहे. गॅसची फ्लेम जी आहे ती इथे मी फुल ठेवली आहे. गॅसच्या फुल फ्लेमवरती आता हे तयार केलेले साबुदाण्याचे बॅटर इथे मी घट्ट होईपर्यंत शिजवून घेत आहे. हे बॅटर शिजवत असताना गॅसची फ्लेम जी आहे ती फुल ठेवायची, कमी ठेवायची नाही, जेणेकरून हे बॅटर एकसारखे छान असे शिजले जाते. ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तसेच हे बॅटर शिजवत असताना याला सतत असे मिक्स करत राहायचे. याला जर सतत असे मिक्स करत नाही राहिले तर याच्या गुठळ्या तयार होतात. ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर बॅटर शिजण्यासाठी जास्त असा वेळ लागला जातो. अगदी पाच मिनिटांमध्येच छान असे आपले इथे साबुदाणा रिंग्सचे बॅटर जे आहे ते शिजले गेले आहे. पाहू शकता कलर मस्त असा पांढरा शुभ्र दिसत आहे. तसेच काचेसारखे एकदम पारदर्शक असे हे बॅटर शिजल्यानंतर दिसत आहे. आपण कुरवड्या बनवण्यासाठी गव्हाचा चीक शिजवतो त्याच प्रकारे हे बॅटर दिसत आहे. तर आता हे बॅटर शिजले आहे का नाही ते पाहूयात. तर बॅटर शिजले आहे का नाही ते पाहण्यासाठी इथे मी एक थंड पाण्याचा हात घेऊन या शिजलेल्या बॅटरवरती ठेवत आहे. तर पाहू शकता हाताला अजिबात बॅटर चिकटले गेले नाही, म्हणजेच इथे आपले बॅटर एकदम योग्य प्रमाणात शिजले गेले आहे. गॅस जो आहे तो आता इथे मी बंद केला आहे. लगेचच आता आपण साबुदाणा रिंग्स बनवून घेऊया. साबुदाणा रिंग्स बनवण्यासाठी इथे मी आता एक दुधाची पिशवी घेतली आहे. ही दुधाची पिशवी मी स्वच्छ अशी धुवून एका बाजूने कट करून ओपन केली आहे. तर आता या दुधाच्या पिशवीमध्ये मी तयार केलेले साबुदाणे रिंग्सचे जे बॅटर आहे ती अर्ध्यापर्यंत फिल करून घेत आहे. पूर्ण पिशवीभर हे बॅटर आपल्याला फिल करायचे नाही आहे. बॅटर फिल करून घेतल्यानंतर दुधाची पिशवीची जी वरची बाजू जी आहे ती अशा प्रकारे थोडीशी पिरगळून इथे मी रबर बँडने बांधून घेत आहे. थोडक्यात इथे मी साबुदाणा रिंग्स बनवण्यासाठी या दुधाच्या पिशवीपासून एक कोन तयार करून घेत आहे, म्हणजेच पायपिंग बॅग तयार करून घेत आहे. तर इथे आपली पायपिंग बॅग तयार झाली आहे. तर याचे मी टोक कट करून घेत आहे. तर हे टोक जे आहे ते एकदम छोटे कट करायचे, जास्त मोठे असे कट करायचे नाही. तर रिंग्स बनवण्यासाठी इथे आपली पायपिंग बॅग तयार आहे. आता आपण याच्या रिंग्स बनवून घेऊया. रिंग्स बनवण्यासाठी इथे मी एक प्लास्टिक शीट घेतली आहे, म्हणजेच प्लास्टिकचा पेपर घेतला आहे. याला अजिबात तेल लावलेले नाही. तर कापडावरती आपल्याला या रिंग्स बनवायच्या नाही, नाही तर कापडाला चिकटल्या जातात. तसेच इथे तेलाचा अजिबात वापर करायचा नाही, नाही तर या साबुदाणा रिंग्स जेव्हा आपण वर्षभर स्टोअर करून ठेवतो तेव्हा त्याला एक प्रकारे तेलाचा वास येतो. तर पाहू शकता अगदी पटापट पाच मिनिटांमध्ये सर्व बॅटरपासून इथे मी साबुदाणा रिंग्स ज्या आहेत त्या तयार करून घेतल्या आहेत. अजिबात याला जास्त असा वेळ लागला जात नाही. तर या साबुदाणा रिंग्स करत असताना बॅटर जेव्हा थंड थंड होत जाते तेव्हा ते घट्ट होते. तर अशा वेळेस यामध्ये अंदाजानुसार थोडेसे गरम पाणी ॲड करून हे बॅटर जे आहे ते परत एकसारखे करून साबुदाणा रिंग्स बनवायच्या. ही एक महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर अशा प्रकारे सर्व मिश्रणापासून इथे मी साबुदाणा रिंग्स बनवून घेतले आहेत. तर या साबुदाणा रिंग्स मी आता एक दिवस उन्हामध्ये कडकडीत अशा सुकत ठेवणार आहे. जर तुमच्याकडे उन्हाची सोय नसेल तर तुम्ही घरामध्ये पंख्याखाली या वाळवून घेऊ शकता. छान अशा एकदम कडकडीत वाळल्या जातात. तर पाहू शकता एक दिवसानंतर इथे मस्त अशा साबुदाणा रिंग्स जे आहेत ते छान अशा वाळल्या गेल्या आहेत. मस्त असा याचा खळखळ आवाज येत आहे.
कलरही एकदम छान असा पांढरा शुभ्र दिसत आहे. तसेच एकदम काचेसारख्या या साबुदाणा रिंग्स पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. तर या साबुदाणा रिंग्स ज्या आहेत तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये वर्षभरासाठी स्टोअर करून ठेवू शकता व हवे तेव्हा उपवासासाठी तळून खाऊ शकता. तर आता या तयार केलेल्या साबुदाणा रिंग्स ज्या आहेत त्या इथे मी तुम्हाला तळून दाखवत आहे. त्यासाठी इथे मी कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवले होते. तेल गरम झाले आहे तर पाहू शकता अगदी तेलामध्ये सोडता क्षणीच या साबुदाणा रिंग्स ज्या आहेत त्या दुपटी तिपटीने फुलल्या गेल्या आहेत. मस्त असा कलर पांढरा शुभ्र दिसत आहे. तशाच खूप छान अशा खुशखुशीत झाल्या आहेत. तर लगेचच या साबुदाणा रिंग्स ज्या आहेत ते तेलामधून इथे मी बाजूला काढून घेत आहे. तळण्यासाठी अजिबात जास्त वेळ लागला गेला नाही. पाहू शकता सर्व साबुदाणा रिंग्स ज्या आहेत त्या इथे मी आता या झाऱ्यामध्ये निथळून घेत आहे. निथळून घेतल्यानंतर साबुदाणा रिंग्स ज्या आहेत ते आता इथे मी एका भांड्यामध्ये काढून घेत आहे व अशाच प्रकारे आणखीन थोड्या साबुदाणा रिंग्स इथे मी तळून घेत आहे. तर फ्रेंड्स, या रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. तर मस्त अशा याही साबुदाणा रिंग्स आपल्या छान अशा तळल्या गेल्या आहेत. तर ह्या साबुदाणा रिंग्स ज्या आहेत तुम्ही एकदाच करून वर्षभर खाऊ शकता, उपवासासाठी खाऊ शकता, मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी देऊ शकता. छान असा खुसखुशीत होतात, जास्तशी अशी याला मेहनत लागत नाही, अगदी झटकीपट साधी सोपी सुटसुटीत रेसिपी आहे. तर नक्की घरी ट्राय करा व कमेंटद्वारे मला जरूर कळवा. तर अशा प्रकारे सर्व साबुदाणा रिंग्स इथे मी तळून घेतले आहेत खाण्यासाठी. तर पाहू शकता एकदम छान अशा पांढऱ्या शुभ्र खुसखुशीत साबुदाणा रिंग्स पूर्णपणे तळून इथे आपल्या खाण्यासाठी तयार झाल्या आहेत. तर इथे तुम्हाला तिखट साबुदाणा रिंग्स आवडत असतील तुम्ही याच्यावरती थोडीशी मिरची पावडरही ॲड करू शकता. पाहू शकता किती छान अशा खुसखुशीत झाल्या आहेत. तर फ्रेंड्स, या साबुदाणा रिंग्सच्या तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायच्या असेल तर तुम्ही साबुदाण्याचे प्रमाण जे आहे ते जास्त प्रमाणात घेऊ शकता. मस्त अशा खुसखुशीत झाल्या आहेत. ही रेसिपी बनवण्यासाठी जास्तीचा असा वेळ लागला जात नाही, अगदी झटकीपट तयार होते. ह्या साबुदाणा रिंग्स ज्या आहेत तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये ठेवून वर्षभर स्टोअर करू शकता. जेव्हा पाहिजे तेव्हा उपवासासाठी तळून खाऊ शकता किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी देऊ शकता. रेसिपी आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.